भिवंडी पारोळ रस्त्यावरून टँकर भिवंडीच्या दिशेने जात असताना ट्रक कलंडून अपघात झाल्याची घटना घडली आहे.
भिवंडी पारोळ महामार्गावर दुधाचा ट्रक कलंडला, दूध शेतात वाहून लाखोंचं नुकसान. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची दूध मिळवण्यासाठी गर्दी. भिवंडी पारोळ महामार्गावर दुधाने भरलेला ट्रक भिवंडीच्या दिशेने जात असताना अमराई हद्दीत आला असता रस्ता खचल्यानं झालेल्या अपघातात ट्रक नाल्यात कलंडून दूध वाहून गेल्यानं लाखोंचं नुकसान झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली आहे. तर सुदैवाने या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून ट्रक चालक किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दुधाने भरलेला 16 चाकी ट्रक गुजरातहून भिवंडीत पोहोचवण्यासाठी निघाला होता. दरम्यान रविवारी हा ट्रक भिवंडी पारोळ महामार्गाने तालुक्यातील कोनगावच्या दिशेने मदर डेअरीत तब्बल 40 लाखांचं दूध पोहोचवण्यासाठी जात होता. त्यावेळी ट्रक क्रमांक GJ 02 ZZ 9996 हा ट्रक अमराई खडकी बुद्रुक हद्दीत आला. त्यावेळी ट्रक चालक हसन अली यांनी महामार्गाचा रस्ता अरुंद असल्यानं समोरून आलेली गाडी पास करण्यासाठी ट्रक रस्त्याच्या एका बाजूला करत असतानाच पावसामुळे रस्ता खचल्यानं सदर अपघात घडलाय. तर यावेळी ट्रक एका शेताच्या बाजूकडील नाल्यात पलटल्यानं ट्रकचं बंद केलेले दुधाचे वरील झाकण उचकटल्याने 40 लाख रुपये किमतीचा हजारो लिटरचा दूध शेतात वाहत जाऊन पूर्ण शेतच दूधमय झालं होतं. दरम्यान परिसरातील नागरिकांसह महामार्गावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांनी दूध मिळवण्यासाठी एकच गर्दी केली होती. यासह आजूबाजूच्या नागरिकांनी तर चक्क हंडा कळशी आणून दूध घरी नेलं. दरम्यान भिवंडी पारोळ महामार्गाच्या अरुंद रस्त्यामुळे अशा प्रकारच्या अपघाताच्या घटना या महामार्गावर नेहमीच अपघात होत असतात. Bureau report, Sumit Gharat, Bhiwandi. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
टँकरमधील हजारो लिटर दूध शेतात वाहून गेल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरातून तब्बल 40 लाख रुपयांचा दुधाने भरलेला टँकर हा भिवंडीच्या दिशेने जात होता. तर या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून टँकर चालक किरकोळ जखमी झाला आहे. तर या अपघाताची नोंद तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. भिवंडीहून सुमित घरत, GAOKARI TODAY NEWS.